पंचशील पालन केल्यामुळे का खरंच आपल्याला पुण्य मिळतो? पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी प्राणीहिंसेपासून दूर राहण्याचा, अलिप्त राहण्याचा शिक्षापद, सिक्खापदं समाधियामी, शिक्षापद घेत आहे. पण खरंच फक्त प्राण्यांची हिंसा नाही केली किंवा चोरी नाही केली तर खरंच पुण्य मिळतंय का? हे तर आपण करत नाहीये म्हणून पुण्य मिळतंय की अजून दुसरं काही केलं पाहिजे की ज्याने पुण्य मिळेल? वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी याच्यापासून दूर राहण्याचा, वेरमणी, मी त्याच्यामध्ये रमणार नाही असं आपण शील घेतोय. मग काय करायचंय नेमकं हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. नमो बुद्धाय, जय भीम मंडळी, मी धर्मपाल साळुंके परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो धम्म संगायनच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शिलाचे दोन प्रकार बघणार आहोत. आपण पंचशील अष्टशील तर बघितलं, पण अजून दोन शील आहेत. बघा, पहिलं आहे काय नाही केलं पाहिजे आणि दुसरं आहे काय केलं पाहिजे. ठीक आहे, आपण पंचशिलामध्ये बऱ्याचदा पंचशील घेतो, अष्टशील घेतो. अष्टशिलामध्ये अजून तीन शील ॲड होतात. पंचशील जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण एक लाईन वारंवार बघतो, वेरमणी वेरमणी सिक्खापदं समाधियामी. वेरमणी वेरमणी, रममाण होणार नाहीये, त्याच्यामध्ये मी जाणार नाहीये, बरोबर, त्या गोष्टीपासून मी दूर राहणार आहे, बरोबर. मग यातून खरंच पुण्य मिळतंय का? आपण तर फक्त त्याच्यापासून दूर राहतोय का फक्त याचंच पुण्य मिळतं? बघूया आपण. दोन प्रकारचे शील असतात मित्रांनो, चारितशील आणि वारितशील. ठीक आहे, वारितशील याच्या आधी येतं, वारितशील, वारित याच्यापासून दूर जायचंय, वारित याला टाळायचंय, वारितशील. ठीक आहे, अभिधम्मत संग्रह वाचत असताना आपल्याला याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे कशा प्रकारे कुशल कर्म आहे, कशा प्रकारे आपण केलं पाहिजे, दानशील भावना जेव्हा आपण बघतो तेव्हा शिलाचे प्रकार असतात. पंचशील आहे, अष्टशील आहे, पण त्याचबरोबर त्याच्या सगळ्यात आधी येतं वारितशील आणि चारितशील. तर हे तर आहे वारितशील, हे आपल्याला नाही करायचंय. हे तुम्ही केलं तर तुम्हाला पाप लागेल असं आहे, बरोबर. बघा, पंचशील बेसिक रिक्वायरमेंट आहे भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये. सील समाधी पय्या हा करेक्ट ऑर्डर आहे, बरोबर. लोक म्हणतात ना, माझं साधना होत नाहीये, मला आनापान जमत नाही, मला VIPASSANA जमत नाही, का ती समाधीमध्ये येते. समजा जर तुमची समाधी होत नसेल तर नक्कीच तुमच्या शिलामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, शील बरोबर सांभाळलं जात नाहीये, पंचशील अष्टशील, म्हणूनच तुम्हाला समाधीमध्ये त्रास होतोय, बरोबर. लोक म्हणतात की ध्यान होत नाहीये, का होत नाहीये? पंचशिलाचं पालन चला होतंय, पण अष्टशिलामध्ये कुठं आपण कमी पडतोय म्हणून त्रास होतोय समाधी करताना, आनापान VIPASSANA करताना. आणि मग पय्या तर अजून VIPASSANA तर अजून खूपच दूर आहे, बरोबर. ठीक आहे, मग वारितशील आपण जे काही बघतो, पाणातिपाता अदिन्नदाना, हे वारितशील आहे, बरोबर. हे करायचं नाहीये. कसं आता फॉर एक्झाम्पल हे आपल्याला करायचं नाहीये, हे आपल्याला पापापासून वाचवतो. मग आता माझा प्रश्न असा आहे की समजा आता आपल्या हातावरती एक मच्छर बसलाय, मच्छर आला, मच्छर बसला. आता माझ्याकडे दोन ऑप्शन आहे. एक तर मी त्याला मारून टाकू, ठीक आहे. दुसरं ऑप्शन आहे की त्याला मी उडवून देऊ, ठीक आहे.
मग जर मी त्याला मारलं तर माझं अकुशल कर्म झालं, बरोबर, मी हत्या केली. ओके, हे झालं पहिलं कर्म. दुसरं ऑप्शन माझ्याकडे आहे की मी त्याला फुंकार मारून त्याला मी उडवून देऊ, त्याला मी पळवून लावू समजा, बरोबर. मच्छर बसला, मी फुकलो आणि तो मच्छर पळाला, मच्छर गेला, बरोबर. मग आता इथे पाणाती पाता वेरमणी सिक्खा पदंग समाधियामी, ठीक आहे, मी याला आता मारलं नाहीये, ठीक आहे, पण का आता माझं पुण्य झालंय का? मच्छर बसला, त्याला मी मारलं नाही, त्याला मी पळवलं, बरोबर, इथे पुण्य झालंय का? करा विचार. मी मी जेव्हा त्याला इकडनं पळवून लावलं तर तेव्हा मी पापापासून वाचलो, तेव्हा मी पापापासून वाचलो. बघा, एक असतं मायनस, एक असतं न्यूट्रल आणि एक असेल पॉझिटिव्ह, ठीक आहे. आपण चुकीचं अकुशल कर्म केलं नाहीये, आता आपण तटस्थ आहोत, मग काहीतरी कुशल करावं लागेलच ना, बरोबर. दुसरं अदिन्नदाना, अदिन्न न दिलेली वस्तू, न दिलेली वस्तू. समजा मी म्हणो किंवा अजून कोणी दुसरा पाहुणा आपल्या घरी आला आणि तुम्ही किचनमध्ये काहीतरी चहा पाण्यासाठी गेलात आणि समोरच टेबलावरती खूप छान असं काहीतरी चॉकलेट वगैरे ठेवलेलं असेल, एखादी वस्तू ठेवलेली असेल, ते गुपचूप कोणी पकडायची आणि खिशात ठेवायची, हा एक ऑप्शन आहे. किंवा ती जशी आहे तशीच राहू द्यायची, हे दुसरं ऑप्शन आहे, बरोबर. जर मी ते खिशामध्ये जर कोणी मी किंवा अजून कोणी ते पकडलं, माझ्या खिशात ठेवलं तर ती चोरी झाली, बरोबर. पण ते मला दिसतंय, मी बघतोय आणि आपण ते घेत नाहीये, म्हणजे मी चोरीपासून दूर राहिलो. स्वतःच्या घरात असो किंवा दुसऱ्यांच्या घरामध्ये असो, मग ती एखादी वस्तू चॉकलेट असो किंवा सोनं असो, बरोबर. दोन ऑप्शन आहेत, एक तर चोरी करायचं आहे, दुसरं ऑप्शन आहे की नाही घ्यायचं आहे, बाबा नाही नाही हे आपलं नाही आहे, बरोबर. पहिल्या ऑप्शनमध्ये तर आपण अकुशल कर्म करतोय, चोरी करतोय. दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपण काय करतोय की मी चोरी करण्यापासून मी लांब राहतोय, बरोबर. मग इथे काय पुण्य झालं का, बरोबर. आपण पापकर्मापासून आपण दूर राहतोय, दूर जगतोय, ठीक आहे. तसंच कामेसु मिथ्याचार आहे. एखाद्याचं लग्न झालं असेल पण त्याला कुठेतरी अजून एक एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करण्याचा चान्स असेल, एक ऑप्शन आहे की तो ते अफेअर करतोय, बरोबर, कामेसु मिथ्याचारा करतोय. कामेसु मिच्छा, कामेसु मिथ्याचारा, नीट बघा हा शब्द कामेसु मिथ्याचारा आहे असं याला बोलायचं आहे, ठीक आहे. अफेअर केलं समजा तर ते होणारच, मेल फिमेल दोघांसाठी आहे, बरोबर. पुरुषांनी पण अफेअर करायचं लग्नाच्या बाहेर आणि महिलांनी सुद्धा अफेअर करायचं, बरोबर, हे दोघांसाठी आहे. नंतर पहिलं ऑप्शन आहे की करायचं, दुसरं की नाही बाबा, ठीक आहे, यापासून आपल्याला दूर राहायचं आहे, बरोबर. पण इथे कुशल कर्म काय होतं, इथे पुण्य काय होतंय, इथे तर आपण याच्यापासून दूर जातोय, बरोबर. तसंच मुसावादा आहे, मी खोटं बोलणार नाही, मी असं बोलणार नाही, मी तसं बोलणार नाही, बरोबर. मग कुशल कर्म काय होतंय, आपण तर फक्त वाईट कर्मापासून दूर जातोय. त्याच प्रकारे सुरा मेरे मद्य पमाद ठाणा वेगळे वेगळे आहे, मी त्या दारू पित नाही, सिगरेट पित नाही, वेगळे वेगळे वेगळे, आपण या गोष्टीपासून दूर जातोय. मग कुशल कर्म कुठे होतंय?
ठीक आहे, आता आपण बघू कुशल कर्म कुठे होतं, कुशल कर्म कसं असतं बघा. आता हे जे आपण पंचशील बघतो ना, याला आपण म्हणतो वारितशील. वारितशील त्याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. म्हणून इथे वेरमणी शब्द आलाय, याच्यापासून दूर राहायचं. चला इकडनं आपली सुरुवात होते आता. हा चला, आधी वाईट कामं दूर करायचे, वाईट कामं नाही करायचे, मग चांगल्या मार्गावरती लागायचं, मग कुशल कर्म करायचं. मग कुशल कर्म काय आहे, बरोबर, जे चारितशील आहे, जे करायचं आहे, काय आहे, जसं आपण इथे बघत असाल वारितशील जिसे नाही करना चाहिए, जे करायचं नाही, जर तुम्ही ते केलं तुम्हाला पाप लागेल, अकुशल कर्म होऊन जाईल. चारितशील जे तुम्ही केलं तर तुम्हाला पुण्य मिळेल, आणि जर नाही झालं तर पाप नाही लागत. ठीक आहे, परत एकदा, म्हणजे वारितशील तुम्ही केलं तुम्हाला पाप लागेल, तुमचं शील तुटेल. चारितशील केलं तुम्हाला अजून पुण्य मिळेल. ठीक आहे, असं आहे. आता बघू आपण चारितशील काय. बघा खूप सोपं आहे. आता जशी ही स्लाइड आपण बघितली, आता आपल्याला कळलं ओ असं आहे, हो असंच आहे. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. जेव्हा आपण असं म्हणतो आपण प्राणी हिंसेपासून दूर जातोय, मला मी प्राणी हिंसा करणार नाहीये. माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक त्याला मारायचं आहे किंवा त्याला उडवून लावायचं, त्याला उडवून लावायचं आहे, बरोबर. पण इथे कुठलं कुशल कर्म होत नाहीये. मग पाणातिपातामध्ये पुण्य कसं होईल की समजा तोच मच्छर जर पाण्यामध्ये पडलेला आहे, एखादी माशी पडलेली आहे, एखादा कीटक काही पडलेला आहे, त्याला जर मी त्या पाण्यातून काढतोय, त्याला वाचवतोय, मग तिथे मी त्याला जीवदान दिलंय, तिथे मी त्याला मैत्री दिली आहे, बरोबर. तर तिथे माझं कुशल कर्म झालंय. म्हणून जेव्हा पाण्याची पाता आपण म्हणतो तिथं आपण वाईट कर्मापासून दूर जातोय. मग कुशल कर्म कधी होतं, जेव्हा आपण मेत्ता देतो, जेव्हा आपण मैत्री सुद्धा बघितलं, बरोबर. करणीय मत्त कुशलेन यंतंग संतंग पदंग अभिसमेच्छ सक्को उजूच सुजूच सुवचोचस मुद्वनती मानी. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला मेत्ता करायची आहे. मेत्ता सुद्धा नसेल बघितलं तर बघा, खूप चांगलं, खूप छान सुद्धा आहे. दुसरं अदिन्न दाना, बरोबर. दोन ऑप्शन होते, एक चोरी करायचं किंवा नाही करायचं. पण इथे पुण्य होतंय का? नाही होतंय. मग पुण्य कसं होईल? दान दिल्याने. दान दिल्याने पुण्य होईल. मग दान आपण काही पण देऊ शकतो. धम्मदान असेल, परिश्रम दान असेल, एखाद्या व्यक्तीची मदत करणं असेल, एखादी वस्तू दान देणं असेल, भोजन दान असेल, चिवर दान असेल, या सगळ्या गोष्टीला दान म्हटलेलं आहे. एखादा नॉलेज शेअरिंग असेल, एखादी वस्तू दान देणं असेल, ॲडवाईस असेल चांगली काहीतरी, बरोबर, की समोरचा समोरच्याचं भलं होऊ शकतं, तो एखाद्या संकटातून एखाद्या त्रासातून वाचू शकतो, असं दान, बरोबर, दान. ठीक आहे, दानाचे खूप सारे प्रकार असतात. आपण दान फक्त भोजन किंवा चिवर किंवा पैसे याच्या व्यतिरिक्त खूप काही गोष्टी दान देऊ शकतो. ठीक आहे, परिश्रम दान देऊ शकतो, खूप साऱ्या गोष्टी आहेत. असं अदिन्न दाना तर नाही करायचंच आहे, ते केलं अदिन्न म्हणजे अदिन्न, चोरी केली तर पाप तर लागेलच, पण पाप तर नाही, ठीक आहे, आता मी चोरी करत नाही, मग पुण्य मग कसं कमवेल? तर मी दान करेल, माझ्या हिस्साचं दान करेल, परिश्रम दान करेल. ठीक आहे, अशा प्रकारे हे होतं दुसरं कुशल कर्म.
तिसरा आहे कामेसु मिच्छाचारा. ठीक आहे, आता एखाद्याचं लग्न झालेलं आहे आणि तो खूप चांगल्या प्रकारे संसार करत आहे, त्याला थोडे संकेत आहे किंवा असं ऑप्शन आहे की कुठेतरी तो अफेअर ठेवू शकतो, ठीक आहे, पण तो तिथे जात नाहीये, पहिली गोष्ट. ओके, तर तो तिकडनं वाचला, ते अकुशल कर्म तो करत नाहीये. पण कुशल कर्म कसं होईल? जेव्हा तो अष्टशिलाचं पालन करेल, जेव्हा तो ब्रह्मचर्याचं पालन करेल, आठवड्यातून एक दिवस का नसो, आठवड्यातून एक दिवस अष्टशील करूया, त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करूया, त्याचं पुण्य मिळेल. ठीक आहे, असं पुण्य आहे. नंतर खूप सारे लोक बुद्धांच्या वेळेस असे कुशल कर्म करायचे, तीन तीन महिने सुद्धा करायचे कंटिन्यू. आता सुद्धा असे काही लोक आहेत जे पूर्ण अष्टशील पूर्ण तीन ते तीन महिने ठेवतात. आणि असे बरेच सारे लोक आहेत जे अखंड पद्धतीने दर पौर्णिमेला, दर अमावस्येला खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या उपोसथाचं पालन करतात. खूप लोक कमेंट्स करतात, खूप लोक व्हॉट्सअपला मेसेज करतात की त्यांचा उपोसथ आहे, आज त्यांनी हे कुशल कर्म केलेलं आहे, त्यांनी आज असं पुण्यानुमोदन केलेलं आहे. खूप छान, साधुकार आहे अशा लोकांचा. मग मुसावादा, मुसावादामध्ये एकूण किती गोष्टी आहेत? चार. आपण आधी बघितलंय, मुसावादा, पिसुणाय वाचा, फरुसाय वाचा, संपप फलापा, ह्या चार गोष्टी आहेत. मग आता याच्या विरुद्ध काय केलं पाहिजे की ज्याने करून आपल्याला पुण्य मिळेल? मग एक छोटं सुत्त आहे सुभाषित सुत्त, ते आपण बघू आरामामध्ये पुढे. सुभाषित सुत्त आणि वाणिज्य सुत्त आपण बघू पुढे. सुभाषित काय आहे की खरंच बोलायचं आहे, खरं बोलेल तर पुण्य मिळेल. अर्धवट सांग अर्धवट सांगायची नाहीये माहिती, एखादी गोष्ट खरंच बोलायचं आहे, चांगलंच बोलायचं आहे, प्रेमळ भावानेच बोलायचं आहे आणि धम्म सांगायचं आहे. म्हणजे फालतूची बडबड नाही करायची, संपप फलापा नाही करायचा आहे. जिथे तुम्ही ज्ञान शेअर करताय, जिथे तुम्ही नॉलेज शेअर करताय, जिथे तुम्ही धम्म शेअर करताय, अशीच भाषा तुम्हाला बोलायची आहे, असंच तुम्हाला संभाषण ठेवायचं आहे. हे आहे सुभाषित व्हायचं आहे. मग सुरा मेरे मज्ज, ठीक आहे, मी दारू, गुटखा, सिगरेट इत्यादी असे कुठल्याच गोष्टीचा सेवन करत नाही, मी होशमध्ये असतो, ठिकाणावरती असतो, असं कुठलंच मी पदार्थाचं सेवन करत नाही की मी होशमध्ये नसेल, प्रमादामध्ये असेल किंवा इतर पमादठाणा. मग आजच्या जगामध्ये खूप साऱ्या पमादठाणा आहेत. जेव्हा आपण पमादठाणा म्हणतो, फक्त हे दारू पिणे किंवा इतर मदिरा वगैरे सेवन करणे त्याचं नाही आहे. पमाद, त्या गोष्टीमध्ये आपण प्रमादित झालेलो आहोत. मग पमादठाणा कोणते आहेत? बरोबर, मोबाईल आहे, टी व्ही आहे, व्हॉट्सअपवर एखाद्या गोष्टीमध्ये आपण पूर्ण मग्न होऊन गेलेलो आहे. मग ते व्हिडिओ गेम्स असतील, मग ते मूव्हीज बघणं असेल किंवा सोफ्यावरती बसून बसून एखाद्या मोबाईल फक्त रील्स बघणं असेल, बरोबर, हे सगळे पमादठाणं आहे.
किंवा जेवण सुद्धा आहे, खाण्याच्या प्रमादामध्ये आपण गेलोय, तीन तीन चार चार पाच पाच वेळेस तोंड चालूच आहे, जे मिळेल ते आपण तोंडामध्ये टाकतच आहोत, बरोबर. कशाचाच कंट्रोल नाहीये त्या त्या गोष्टीच्या, त्या व्यक्तीच्या, एखाद्या वस्तूच्या आपण आहारी गेलेलो आहे. ते पाहिजेच, ते पाहिजेच, आता पाहिजेच, दहा मिनिटं सुद्धा त्याच्या विना आपण राहू शकत नाही. हे पमादठाणा आहे. फक्त सुरा मेरे म्हणजे म्हणजे दारू पिणे किंवा इतर काही गोष्टी असेल, सिगरेट गुटखा वगैरे याच्या आहारी नाही, तर प्रमादठाणा ज्यात तुमची बुद्धी चालत नाहीये, तुम्ही त्याच्या आहारी गेलेले आहात, अतिशय मूर्ख होऊन गेलेले आहेत आणि त्याच्या विना तुमचा पत्ता हलत नाही, तुमच्याकडनं काही काम होत नाही, असं पमादठाणा. त्याच्यापासून सुद्धा लांब राहायचंय. मग कसं लांब राहायचंय? तर भावना करायची आहे, दानशील भावना. भावनामध्ये काय येतात? दोन गोष्टी येतात, समथ VIPASSANA. समथ काय? आनापान. आनापान करायची आहे, बरोबर. त्या गोष्टीपासून स्वतःला थोडंसं दूर करून रोज थोडा पाच दहा पंधरा मिनिटाचा वेळ काढून, जर आपण नवीन असाल तर आनापान करायची आहे. आनापान रोज हळूहळू केल्याने कालांतराने ती स्ट्रॉंग होत जाईल, आनापानाचा टाइम वाढत जाईल. मग जर आनापान खूप चांगल्या प्रकारे जमू लागली तर VIPASSANA सुद्धा होईल. ठीक आहे. लोक म्हणतात VIPASSANA जमत नाही, नाही जमणार जर तुमचं आनापान छान नसेल, आनापानाच्या आधी तुमचं जर शील स्ट्रॉंग नसेल तर हे नाही होणार. आता अष्टशील करताना हे तीन महत्वाचे शील आहेत जे ऍड होतात. विकाल भोजना, खूप लोकांना याच्याबद्दल खूपच प्रश्न असतात, जे आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये क्लिअर क्लिअर करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. विकाल भोजना, आता हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला याचे फायदे आणि तुम्हाला शारीरिक पण खूप सारे फायदे आहेत, बरोबर. इन्सुलिन स्पाइक होणार नाही, वेगळे वेगळे डायबिटीसवरती तुम्हाला कंट्रोल करता येईल किंवा अजून वजन वाढू शकत नाही, वाढलेलं वजन कमी पण होऊन जाईल जर हे शिलाचं पालन केलं तर. तर याला खूप चांगल्या प्रकारे समजून घेतलं तर, बरोबर. आजकालच्या जमान्यामध्ये सुद्धा इंटरमिटंट फास्टिंग खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. लोक बारा बारा पंधरा पंधरा सोळा सोळा तास वीस वीस तास भुके राहतात, बरोबर. आज जेवलो तर मी उद्या डायरेक्ट, आज दुपारी जेवलो तर मी उद्या सकाळी ब्रेकफास्ट करेल. लोक असे इंटरमिटंट फास्टिंग करतायत की का त्यांचं इन्सुलिन स्पाइक होणं कमी होईल, त्याचबरोबर त्यांची डायबिटीज कंट्रोलमध्ये येईल, त्यांचं वजन कंट्रोलमध्ये येईल. बघा लोक विकाला भोजन आतापासून शिकू लागलेत, आता करू लागलेत. बुद्धांनी तर किती आधीपासून सांगितलं आहे, तुम्हालाही माहिती नसेल तर आपल्या डॉक्टरला विचारा. किंवा विकाल भोजन किंवा इंटरमिटंट फास्टिंग याचे किती फायदे आहेत ते बघा, तुम्हाला कळेल हे विकाल भोजनच आहे. ठीक आहे. मग त्यावेळेस बुद्धांच्या वेळेस भिक्षू संघ इतका तंदुरुस्त का असं? तो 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 दिवसातनं एकदाच जेवायचा, बरोबर. आणि दिवसातून एकदा जेवल्यानंतर सुद्धा त्याचा खूप चांगला व्यायाम असायचा. त्यावेळेचे भिक्षू कुठल्याच गाडीमध्ये कुठल्याच रथामध्ये बसत नव्हते, ते फक्त पायी फिरायचे. याच्या मागे सुद्धा एक कारण आहे, कारण की त्या रथाला, त्या बैलगाड्याला एखादा प्राणी जुंपलेला असायचा, म्हणून त्या प्राण्याचे हाल होऊ नयेत, मैत्रीच्या मैत्री चित्ताने त्या वस्तूचा वापर त्यावेळेस टाळला गेला होता, म्हणून भिक्षू संघ पायी पायी चालायचे. ठीक आहे, असो. विकाल भोजनाचे खूप फायदे आहेत. आता विकाल भोजना म्हणजे काय? भोजने मतयू, परत भोजनामध्ये प्रमादित राहायचं नाहीये, जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचंय. विकाल भोजना, एक तर वेळेच्या आधी जेवायचं आहे, दुसरं भोजनाची मात्रा जाणायची आहे. हे आहे अष्टशिलाचं एक पहिलं शील, बरोबर. बुद्धांच्या वेळेस लोक एक भत्तिक होते, मी आधी पण सांगितलंय, एकदाच जेवायचे. असं नाही की ब्रेकफास्ट केला मग लंच केला मग संध्याकाळी आपण काही खाऊ, बरोबर. फळं खाल्ली पाहिजे, कुठे लिहिलंय फळं खाल्ली पाहिजे मला नाही माहीत, कुठे सापडत नाही की बुद्ध म्हणतात की तुम्ही संध्याकाळी फळं चालतात, कोणी आणलं काय माहीत, फळं खाऊ शकतात, असं खाऊ शकतात, ज्यूस पिऊ शकतात. हे भिक्षू लोकांना होतं की जे आजारी होते त्यांनाच त्यांनाच हे चालायचं. जे भिक्षू लोक आजारी होते त्यांना भेसज्य म्हणून हे चालायचं, किंवा वैद्यकीय डॉक्टरांनी सांगितलं आहे की आता यांना हे हे खावं लागेल, औषध घ्यावे लागेल तरच, ते पण ते फक्त काही दिवसांपुरतीच की ते आजारी आहे म्हणून त्यांना ते खावं लागत होतं बस. ते पण बुद्धांची किंवा भिक्षू संघाची परमिशन घेऊन. पण हे फळं खाल्ली पाहिजे, मग ज्यूस पण चालतो, मग हे पण चालतो, असं नव्हतं. विकाल भोजना एका प्रकारचं धुतांग आहे, एक भत्तिको आहे, तुम्ही एकदाच जेवलं पाहिजे असं शील आहे. हे चालतं ते चालतं. मग आधीचे लोक जे उपवास करायचे, साबुदाणा चालतो, भगर चालतं, हे नाही चालत ते नाही चालत, मग तसंच आपण इथं आणून ठेवलंय, हे नाही चालतं ते नाही चालत, मग हे चालतं मग ते नाही चालत, असं आहे, अशी गोष्ट आहे. तर ह्या बंधनामध्ये अडकायचं नाहीये, समजायचं की आपण हे का करतोय. विकाल भोजना, आपलं ध्यान चांगलं व्हावं, बरोबर, भोजनाप्रती आपली आसक्ती कमी व्हावी, अशी गोष्ट. खूप लोक आहेत चार चार पाच पाच वेळेस खातात किंवा सारखं तोंड चालू असतं, याचे खूप वाईट परिणाम सुद्धा होतील, पुढे डायबिटीज सुद्धा होऊ शकते, इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, खूप साऱ्या इन्सुलिन स्पाइक होत जातील, याच्यावर सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. भारतामध्ये प्रत्येक चौथा माणूस हा एक तर डायबेटिक आहे किंवा त्याला डायबिटीस होऊ शकतो, म्हणून काळजी घ्या. आणि विकाल भोजन तुम्हाला यातून वाचण्यासाठी भरपूर मदत करणार आहेच. आता ह्याचे पुढचे शिलं आहेत, हे शिलं तुम्हाला ध्यान साधनेमध्ये मदत करतात, बरोबर, आणि याचं पुण्य आहे. ध्यान साधनेमध्ये असं म्हणतात की एक सेकंद सुद्धा तुमची समाधी लागली, तुम्ही कुशल कर्म करतात, तुमचे सगळे कुशल चित्त कुशल चेतसिका सोबत येतात आणि कुशल कर्म होत जातात. एक सेकंद सुद्धा, एक सेकंद सुद्धा तुमची समाधी लागली समजा. तर आता आपण बघू की हे जे नच गीत वादित हे जे एक शील आहे, नंतर उच्च सयना महासयना असं एक शील आहे. तर याच्यावरती आता लक्ष द्यायचं आहे की हे आपल्याला अकुशल कर्मापासून वाचवतात, ठीक आहे. आणि जर आपण हे नाही करू तर शील पालन करत असताना पुढे समाधीमध्ये याची आपल्याला भरपूर मदत होणार आहे. आता मी काल यशोधरेचं पुस्तक वाचत होतो की कशा प्रकारे यशोधरेने जेव्हा त्यांना कळलं की आता सिद्धार्थ बोधिसत्वने आता मुंडन केलेलं आहे, तर यशो तर यशोधरा स्वतःचं मुंडन करून घेते. असं करतं की बुद्ध आता दिवसातून एकदाच जेवतात, तर तिकडे सुद्धा यशोधरा यशोधरा दिवसातून एकदाच जेवायची.
सिद्धार्थाने गृहत्याग केलेला आहे, नाच गाण्यापासून तो वेगळा झालेला आहे, अलिप्त झालेला आहे. तेव्हापासून यशोधरेने कुठल्याच प्रकारच्या नाच गाण्यामध्ये भाग घेतला नाही, नाही बघितला. अशा प्रकारे तेव्हा यशोधरेला कळतं की सिद्धार्थ यांनी आता पलंगाचा त्याग केलेला आहे. ते साध्या सुध्या आसनावरती झोपतात, साध्या सुध्या मंचावरती पलंगावरती झोपतात. तेव्हापासून तिने आलिशान असा पलंग सोडलेला आहे, आरामदायी मुलायम पलंग सोडलेला आहे आणि साध्या अशा मंचावरती, साध्या अशा पलंगावरती झोपत आहे. असं शुद्धोधन राजा जेव्हा बुद्ध कपिलवस्तूला येतात तेव्हा सांगत असतात. अशी ही गुणी यशोधरा होती. आता हे शील वाचत असताना मला ते लगेच आठवलं. बघूया आपण पुढे. आपण प्रत्येक थेअरी कव्हर करणार आहोत. बुद्धांच्या शासनामध्ये ज्या ज्या खूप चांगल्या स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत, अग्रश्राविका होऊन गेलेल्या आहेत, त्यांना सुद्धा आपण कव्हर करू. खूप मोटिवेशन मिळेल. मला माहिती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला वर्ग बघतात आणि नक्कीच त्यांच्यासाठी सुद्धा आपण असे व्हिडिओ आणणार आहेत. कुठनं मोटिवेशन घ्यायचं हे आपण बघूया पुढे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण काय केलं, वारितशील बघितलं जे नाही करायचं आहे, आणि चारितशील आता आपण बघितले की हे करायचं आहे. काय करायचं आहे, एक तर मेत्ता करायची आहे, दान द्यायचं आहे, ब्रह्म-, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, सुभाषित व्हायचं आहे, फालतू बडबड नाही करायची, धम्म सांगायचं आहे, खरं बोलायचं आहे, प्रेमळ शब्दांनी बोलायचं आहे, आदरपूर्वक बोलायचं आहे, आणि नंतर भावना करायची आहे, समथ VIPASSANA करायची आहे. आणि पुढे हे जे तीन शिलं आहेत याने खूपच चांगली मदत होते आपल्या ध्यान साधनेमध्ये, आनापानामध्ये. आणि विकाल भोजन तर सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे समजून घेतलंच पाहिजे, कारण की भविष्यामध्ये होणाऱ्या त्रासापासून हे आपल्याला वाचवणार आहे. ॲटलिस्ट पुढे त्रास होऊ नये कुठला डायबेटिकचा किंवा इतर फॅटी लिव्हर म्हणा किंवा इतर गोष्टींचा इन्सुलिन स्पाईक होण्याचा, त्याच्यापासून वाचण्यासाठी तरी विकाल भोजन किंवा एक भत्तिको होण्याचा आपण विचार करूया, जे आपल्याला आपल्या तब्येतीमध्ये सुद्धा मदत करेल, एका प्रकारे कुशल कर्म सुद्धा होईल आणि जेवणासंबंधी जी आपली आसक्ती आहे ती सुद्धा कमी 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 होत जाईल आणि अशा प्रकारे ध्यान साधनेमध्ये आपलं मन लागायला सुरू होईल. ठीक आहे, असं जमत नाही तर ह्या पद्धतीने करून बघू. अशा प्रकारे आपण कुशल कर्म करण्याचा प्रयत्न करूया. आजचा हा विषय खूपच सोपा, खूपच साधा होता. ठीक आहे, थोडंसं अंडरस्टँडिंग डेव्हलप करण्यासाठी हे तर नाही करायचं आहे, मग करायचं काय, बरोबर? हे होतं कुशल कर्म किंवा चारितशील. अभिधम्मत्त संघमध्ये आपल्याला याच्यामध्ये अजून डिटेलमध्ये माहिती मिळते. खूप साप्या खूप साध्या सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे एवढं कठीण सुद्धा नव्हतं, बरोबर? आज समजा मी दिवसभर घरामध्येच आहे, मी मच्छर मारलेला नाहीये, मी क-, कुठली चोरी केली नाहीये, मी व्यभिचार केला नाहीये, पण हे तर बाय डिफॉल्ट आहे ना, मी अशा परिस्थितीमध्ये आहे की माझ्याकडनं कुठलं अकुशल कर्म होणारच नाहीये, बरोबर? ठीक आहे, मग कुशल कर्म कसं होईल? अरे मला मी दान दिलं पाहिजे. ठीक आहे, चला आज मी कुठल्या विहारामध्ये नाही गेलो, कुठे नाही गेलो, मी एखाद्या भंतेंना फोन करून विचारलं, भंतेजी काय कसं चाललंय, भंतेजी ठीकठाक आहेत का? भंते म्हटले हा थोडा असा त्रास आहे, तसा त्रास आहे. मग मी ऑनलाईन पद्धतीने त्यांना काही दान पाठवून दिलं, ते पण शक्य आहे, बरोबर? मग मेत्ता तर आपण रोज केलीच पाहिजे. PUJA VANDANA झाली तर पुण्यानुमोदन केलं पाहिजे, मेत्ता केली पाहिजे. ठीक आहे. ब्रह्मचर्याचं पालन साधुकार आहे. ज्यांचं लग्न झालं नाहीये त्यांना सुद्धा आहे ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे. आणि ज्यांचं लग्न झालंय त्यांनी सुद्धा कामे स्वेच्छाचार करायचं नाहीये. ठीक आहे. सदाचाराचं जीवन जगायचं आहे आणि एक दिवशी आठवड्यातून एक दिवस तरी अष्टशील घेऊन ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. अशा प्रकारे हा जो बुद्धांचा धम्म आहे जो आपल्याला शिलामध्ये पारंगत व्हायला शिकवतो आणि शील स्ट्रॉंग असेल तरच तुम्ही समाधीचा अभ्यास करू शकतात, विपश्यनेचा अभ्यास करू शकतात. मी अपेक्षा करतो की हा सोपा साधा विषय आपल्याला समजला असेल आणि खूप चांगल्या प्रकारे आपण याला समजून याला इम्प्लिमेंट करूया आणि बुद्धांच्या मार्गावरती चालूया. बघा, जे काही कुशल अकुशल कर्म आपण करतो ना, काया वाचा मनानेच करतो, बरोबर. जेव्हा आपण शिलामध्ये स्ट्रॉंग होत जातो ना तेव्हा मन स्ट्रॉंग होत जातं. तुम्ही विकाल भोजन करून बघा तुमचं वीर्य कसं गाजतंय. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं वीर्य पारामी किंवा वीर्य कसं केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे, बरोबर. शील डगमगू नाही दिलं पाहिजे, वीर्य केलं पाहिजे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर तुम्ही जे काही आपण जे काही कुशल अकुशल कर्म करतो ते काया वाचा मनाद्वारेच करतो, बरोबर. एखाद्या शील काय वाचे होत असेल, ठीक आहे, तर आपण त्याच्यावरती कंट्रोल करतोय, संवर करतोय, बरोबर. अशा प्रकारे काया वाचा मनाद्वारे होणाऱ्या अकुशल कर्मावरती आपण कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, अशा प्रकारे. मग बाबासाहेब आपल्याला बावीस प्रतिज्ञेच्या अठराव्या प्रतिज्ञेमध्ये सांगतात, मैं शील समाधि प्रज्ञा इन तीन धम्म बौद्ध धम्म के तीन तत्वों का स्वीकार कर अपना जीवन व्यतीत करूंगा. मी शील समाधी प्रज्ञा ह्या तीन तत्वांना अवलंबन करून माझं जीवन यापन करेल असं बाबासाहेब सांगतात. मग आपण याच्यामध्ये मागे का? शील आहे, पंचशील तर असलंच पाहिजे, ते तुटलं तर पाप लागतंय, हे आपण खूपदा बघितलेलं आहे. मग अष्टशीलाचं पालन करायचं आहे. पुढे समाधी म्हणजे काय? समथ समथ आनापान करायचं आहे. पुढे प्रज्ञा म्हणजे काय? पय्या VIPASSANA करायची आहे. अशा प्रकारे हेच बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्हाला बुद्धांच्या भाषेत नाही कळत तर बाबासाहेब सांगतायत त्या भाषेने तुम्ही समजा. अरे शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास करायचा आहे, आपल्याला सदाचारी जीवन जगायचं आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण सगळे या ठिकाणी आलात. आजचं हे चारितशील आणि वारितशील समजून घेण्याचा प्रयत्न केला. सोपं होतं, खूपच सोपं होतं, समजलंच पाहिजे आणि आता याची प्रॅक्टिस सुद्धा केली पाहिजे, बरोबर. नीट खूप चांगल्या प्रकारे समजलं पाहिजे की हे नाही करायचंय आणि हे करायचंय, म्हणजे करायचंय ते चांगल्या प्रकारे करायचंय. अशा प्रकारे आपण सगळे आलात. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. लवकरच आपण पालीचा कोर्स आणत आहोत. ह्या एक दोन दिवसामध्ये आपल्याला व्हॉट्सअपवरती किंवा यूट्यूब चॅनलवर माहिती मिळायला सुरू होऊन जाईल. ॲडमिशन लवकरच आपण सुरू करणार आहोत. याला वयाची आणि शिक्षणाची अट नाही आहे. हो, फक्त वाचता लिहिता चांगला प्रकार यायला पाहिजे आणि थोडी शिकण्याची आवड पाहिजे, थोडं सिरियसनेस, गांभीर्य असलं पाहिजे, तर तेव्हा तेव्हा जाऊनच आपण ॲडमिशन घेऊ शकतो. कुठ कुठल्या पण विद्यापीठामध्ये गेल्यानंतर आपल्याला ॲटलिस्ट दहावी बारावी लागतं. पण खूप सारे माता भगिनी अशा असतील की ज्यांचं दहावीचं शिक्षण झालेलं नाही आहे. खूप सारे पुरुष मंडळी पण असेल की त्यांचा एवढा शिक्षण झालेलं नाही आहे, पण ते बुद्धांच्या धम्मापासून किंवा ह्या पाली व्याकरणापासून अलिप्त राहिलं नाही पाहिजे असा माझा उद्देश आहे. जास्तीत जास्त लोक आले पाहिजे असा सुद्धा उद्देश आहे की जेणेकरून घराघरामध्ये पाली गेली पाहिजे, हा सुद्धा उद्देश आहे. म्हणून आपण या कोर्समध्ये सुद्धा एनरोल करू शकता. एक ते दोन दिवसामध्ये याची माहिती आपल्याला मिळेल. अशाच प्रकारे आज जे शील सांगून मला जे काही पुण्य प्राप्त झालेलं आहे मी हे आपल्या सगळ्यांसोबत शेअर करतो. माझे दान पारामी पूर्ण करण्यासाठी आपण सगळे मला मदत करत आहात. सर्व दानंग धम्म दानंग जिनाती. या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांना निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू.